मित्रांनो नमस्कार, मी विशाल येवाळे तुमचं सर्वांचं परत एकदा अगदी मनापासून स्वागत करतो आपल्या MH Farmer YouTube channel मध्ये. शेतकरी मित्रांनो, आता सध्या जर आपण विचार केला तर फेब्रुवारी महिना इथं चालू झालेला दिसतो. फेब्रुवारी मार्च दोन असे महिने आहेत यामध्ये कोथिंबीरीची भयानक प्रमाणात अशी लागवड होतच असते. म्हणजे भरपूर असे शेतकरी कोथिंबीर पिकाची लागवड करत असतात. यामागचं कारण म्हणजे शेतकरी बंधूंना काय असतं, पाण्याचं नियोजन जे काही प्रॉपर नियोजन असतं, काही शेतकऱ्यांचं पाणी या दिवसामध्ये कमी कमी होत झालेलं आपल्याला पाहायला मिळतं. त्यामुळे शेतकरी बंधू काय करत असतात, जे कमीत कमी दिवसामध्ये जे काही पीक येईल अशा पिकाची लागवड इथं करणं शेतकरी करत असतात. तर त्या पद्धतीने जर कधी आपण बघितलं तर कोथिंबीर या पिकाची भरपूर अशा प्रमाणात शेतकरी बंधू लागवड करतात, ज्यांचं की पाणी कमी होत आलेलं आहे. कोथिंबीरीचं पीक जर बघितलं शेतकरी बंधूंना आपण तर हे 30 दिवसापासून काढण्याला येणारं पीक आहे. 30 ते शेवटपर्यंत 45 दिवसापर्यंत काढण्यात येत असतं. म्हणजे सरासरी जर अंदाज आपण पकडला तर 40 ते 45 दिवसात कोथिंबीर पिकाची हार्वेस्टिंग होऊन जाते आणि पैसाही चांगल्या प्रमाणात आपल्याला बनून जातो. तर शेतकरी बंधूंनो, कोथिंबीर पिकाविषयी आज आपण कोथिंबीरीची कोणती व्हरायटी आपल्याला इथे लागवड करायची आहे, कोणती व्हरायटी लवकर येणारी आहे, कोणती व्हरायटी लेट येणारी आहे आणि लसलशीत ताजी चांगल्या तजेलेदार प्रमाणे कोणती व्हरायटी इथं आपल्याला राहणार आहे, आज सगळं माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघू. सोबतच कोथिंबीर लागवडीच्या वेळेस आपल्याला तिथं कोणतं खत व्यवस्थापन करायचं आहे, लागवड झाल्यानंतर आपल्याला तणनाशक तिथं फवारायचं आहे की नाही फवारायचं आहे, आणि शेतकरी मित्रांनो लागवडीनंतर काही आपल्याला कोणती फवारणी तिथं घ्यायची आहे, हे सगळं व्यवस्थापन मी तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्नच करणार आहे. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा.
आपल्यासोबत आहेत सह्याद्री जीवन गौरव पुरस्काराचे मानकरी आणि उत्कृष्ट कृषी सल्लागार चंचल सेठ. तर सेठजी आपल्याला सांगणार आहेत की आपल्याला कोणकोणत्या धन्याच्या व्हरायटी त्यांच्याकडे अवेलेबल आहेत ज्याचं आपल्याला उत्कृष्ट असं उत्पन्न येणार आहे. तर सेठजी, आमच्या शेतकऱ्यांना थोडंसं मार्गदर्शन करा.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुम्ही आताच्या पिरियडमध्ये नवीन धान्याचे वाण आलेले आहेत आणि त्या धानाच्या वाणमध्ये शेतकऱ्यांना पहिले 60 दिवसापर्यंत 55 दिवसापर्यंत वाट बघायला लागायची आणि टेम्परेचरमध्ये पावसाळ्यामध्ये ते खराब व्हायचे, केलेलं उत्पन्न वाया जायचं, पैसे वाया जायचे. परंतु आज तुम्ही या ठिकाणी welcome seeds कंपनीचा गोल्ड 30 हा असा धना बघतोय की शेतकऱ्यांना ते अति टेम्परेचरमध्ये किमान 38-40च्या टेम्परेचर सुद्धा चालतो या धान्याला आणि याची हार्वेस्टिंग 30 दिवसात होते. जर 30 दिवसात हा धना तयार झाला आणि मार्केट रेट तुम्हाला भेटत नसलं तरी तुम्ही वावरामध्ये हा धना अजून 10 ते 12 दिवस जास्तीचा ठेवू शकता. याला फुलं येत नाही मेन काम, आणि जास्तीत जास्त करून त्यांना चांगलं रेट येतं, चांगल्यापैकी वजन येतं, सुगंधी वास येतो, पत्ते गावरांसारखे दिसतात. असं केल्यामुळे व्यापारी याला पटकन रेट पण देतो आणि जळत नसल्यामुळे आपल्याला त्याचा पैसा जो आपला आहे लावलेला त्याच्यात आपला उत्पन्न वाढतो. आता सर सांगितलं तर ही welcome seeds company एक आहे, यामध्ये जर घ्यायचं ठरलं तुम्हाला तर कावेरी सीड्स परिमल म्हणून पण हा पण धना तुम्हाला इथे भेटून जातो. अजून एक कंपनीचा धना आमच्या दुकानामध्ये अवेलेबल आहे. तर शेतकरी मित्रांनो, या युट्यूबच्या माध्यमातून सरांनी तुम्हाला आतापर्यंत भरपूर काही चांगल्या गोष्टी शिकवल्या, दाखवल्या, मार्केटच्या नवीन नवीन वस्तू, वाहनाचा उपयोग कसा करायचा तो सुद्धा दाखवला. आज साहेब आमच्याकडे आलेले आहेत इथे चंचल सीड्स कन्नडला, आणि यांचं एक आजपर्यंत जी कार्यकिर्दी आहे ती काही एवढं शेतकऱ्यांसाठी फार जबरदस्त यांनी युट्यूबच्या माध्यमातून फार प्रचार प्रसार करून लोकांना उत्पन्नाचे साधन करून दिलेले आहे. तरी यांना आपण संपर्क करून आपले व्यवस्थित बियाणे कुठून घेता येईल अशा प्रकारचे सल्ले सुद्धा तुम्हाला ते देतील. आजच्या घडीला धन्यासाठी सगळ्यात बेस्ट जात तुम्हाला कन्नड चंचल सीड्स या ठिकाणी भेटेल. आपण संपर्क करावा, खाली नंबर दिलेला आहे. एवढं सांगून मी तुम्हाला
आपण बघू शकतात की कृषी सल्लागार सरांनी आपल्याला, चंचल सेठनी आपल्याला कशा पद्धतीने माहिती दिली आहे. त्यांचा सल्ला शेतकऱ्यांसाठी नेहमीच मोलाचा ठरतो. त्यांनी जे सांगितलं आहे आपल्याला, ही जी आपल्याला welcome सीडची बोल्ट 30 डेज ही जी वाण सांगितलेला आहे, हा स्वयंपूर्ण वाण आहे आणि ज्याचं बियाणं तुम्हाला चंचल सीड्स कन्नड इथे उपलब्ध आहे. जर कुणालाही तुम्हाला जर ह्या बियाण्याबद्दल माहिती किंवा कसलाही क्वेरी असल्यास आम्हाला तुम्ही संपर्क साधू शकता. आम्ही तुम्हाला चंचल सीड यांचा नंबर तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये देणार.
आताच आपण व्हरायटी बद्दल सरांच्या माध्यमातून खूप सारी आणि खूप चांगली अशा प्रमाणात माहिती जाणून घेतली. तर शेतकरी बंधूंनो, आता आपल्याला तिथं लागवडीच्या वेळेस खत व्यवस्थापन कसं करायचं, तर लागवडीच्या वेळेस आपल्याला तिथं 10-26-26 हे खत टाकायचं आहे. प्रति एकरासाठी तुम्ही 70-75 किलो टाकू शकता. सोबतच शेतकरी मित्रांनो, हे जर नाही मिळालं तर 12-32-16 हेही खत तिथं टाकू शकता प्रति एकरसाठी 2 बॅग. सोबत शेतकरी मित्रांनो, तुम्ही 20-20-0-13 हेही खत तिथं टाकू शकता प्रति एकरसाठी 2 बॅगी. तर अशा प्रकारे तुम्हाला तिथं खत व्यवस्थापन करून घ्यायचं आहे. त्यानंतर शेतकरी बंधूंनो, ज्यावेळेस आपण धन्याची लागवड करतो आणि ज्यावेळेस त्यांना पाणी देतो तर त्यावेळेस आपल्याला तिथं तणनाशक मारणं गरजेचं आहे. त्यावेळेस आपल्याला तणनाशकाचा तिथं वापर करायचा. ज्यावेळेस आपण पाणी भरतो त्यावेळेस धने आपले 5 ते 7 दिवसाचे असतात, त्यावेळेस ज्यावेळेस आपण पाणी देतो त्यानंतर त्या ओलीवर आपल्याला तिथं तणनाशकांची एक फवारणी करून घेणं पहिले गरजेचं आहे. पण फवारणी करताना हे लक्षात घ्यायचं आपल्याला की आपल्या धन्याला कुठेही मोड आलेला नसावा. जर मोड आलेला असला तर मोड जळून जात असतो. त्यामध्ये आपल्याला तिथं तणनाशक घ्यायचं आहे. टर्गा सुपर आणि गोल या उत्पादनाचा आपल्या तिथं वापर करायचा आहे. शेतकरी बंधूंनो, या उत्पादनाचा वापर केल्याच्या नंतर तुम्हाला धने जर्मिनेशन व्हायला कुठलाही प्रॉब्लेम राहत नाही आणि गवत जागेवर जळून जात असतं. त्यानंतर शेतकरी बंधूंनो, ज्यावेळेस आपलं धना पीक 30 दिवसाचं होतं त्यावेळेस आपल्याला त्याला एक फवारणी करणं त्या ठिकाणी गरजेचं असतं. त्यामध्ये आपण PI कंपनीचे बायोविटा हे उत्पादन घ्यायचं आहे. सोबतच आपण धानुका कंपनीचे M45 हे बुरशीनाशक तिथं घ्यायचं आहे. सोबत शेतकरी बंधूंनो, आपण कराटे सिंजेंटा कंपनीचं कराटे हे उत्पादन तिथं घ्यायचं आहे. हे 3 उत्पादन झालेच. सोबत आपल्याला एक खत तिथं फवारणीमध्ये घ्यायचं आहे, जे की ICL कंपनीचं 11-36-24 म्हणून येत असतं. स्पेशल फवारणी ग्रेड आहे शेतकरी बंधूंनो हा. या फवारणी ग्रेडमुळे काय होत असतं, जे काही तुमचे कोथिंबीरचे जे काही फुटवे असतात ते फुटवे चांगल्या प्रमाणात वाढत असतात आणि कोथिंबीर पिकाची वाढही जोरदार प्रकारे अशी होत. आपण बऱ्यापैकी आता व्हरायटीची ही माहिती बघितली, खत व्यवस्थापन बघितलं आणि फवारणीचंही नियोजन बघितलं. तर आताचा मेन विषय बघितला आपण तर सगळ्यांचा आवडतीचा विषय म्हणजेच बाजार भाव कसे राहतील. तर बाजार भावाचा अंदाज जर कधी बघितला शेतकरी बंधूंनो, काय जे असतं ना, पाणी जर कधी आपण एक पाण्याचा जर विचार केला तर पाणी खूप शेतकऱ्यांकडे कमी आहे. त्यामुळे काही शेतकरी याला 5 गुंठ्यामध्ये लागवड करतात, काही 10 गुंठ्यामध्ये करतात आणि काही अर्धा एकरामध्ये करतात. ज्याचं जसं पाण्याचं नियोजन असतं त्या पद्धतीने नियोजन करतात. आणि सोबत सर्वांचे जे कोथिंबीर पीक असतं ते सोबत एक सोबतच हार्वेस्टिंग येत नसतं, म्हणजे एक सोबत काढण्याला येत नसतं. त्यामुळे ह्या दिवसामध्ये जर कधी आपण विचार केला, आता मार्चच्या पुढे समजा एप्रिल मधला जर कधी आपण विचार केला तर 100% म्हणजे बाजारभाव कोथिंबीरला चांगल्या प्रमाणेच मिळणार आहे. त्यामुळे शेतकरी बंधूंनो 5 गुंठे 10 गुंठे जे काही तुमच्याकडनं पाण्याचं व्यवस्थापन जसं शक्य असेल तशा पद्धतीचं तुम्ही कोथिंबीर लागवड करू शकता. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. कुठलीही अडचण तुम्हाला असली आपल्या व्हिडिओमध्ये तर आपल्याला कमेंट बॉक्समध्ये कळवा किंवा खाली आपला मोबाईल नंबर दिलेला आहे त्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.